माघी गणेश जयंतीनिमित्त वंदे मातरम संघातर्फे ऐतिहासिक सांस्कृतिक ठाण्याच्या लौकिकात भर घालणारा महाराष्ट्रातील सर्वात मोठा माघी गणेशोत्सव ठाण्यातील पाचपाखाडी येथे आयोजित केला आहे. या कालावधीमध्ये हा भव्य दिव्य गणेशोत्सव होणार असून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचं औचित्य साधून यंदा मध्य प्रदेशातील अहिल्यादेवी होळकर किल्ला येथील प्राचीन गणेश मंदिराचा भव्य देखावा साकारण्यात आला आहे. यंदा या महोत्सवाचे चौथे वर्ष असून उत्सवादरम्यान दररोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्यान, भजन, मुलाखत असे वैविध्यपूर्ण कार्यक्रम आयोजित केले आहेत, अशी माहिती महोत्सवाचे संस्थापक निमंत्रक तथा भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. ठाण्यातील पाचपाखाडी परिसरातील कचराळी तलाव नजीक परमार्थ निकेतन चौकामध्ये माघी गणेशोत्सवानिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई माहेश्वरी घाट येथील हे श्री गणेश मंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. दररोज विविध उद्बोधक प्रबोधन करणाऱ्या धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांची रेलचेल असलेल्या या महोत्सवाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आशिष शेलार, प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे इत्यादींसह सर्वपक्षीय राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, कलाकार भेट देणार आहेत. या महोत्सवामध्ये बावीस ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत ज्ञान, माहिती, मनोरंजन आणि प्रबोधनाच्या कार्यक्रमासोबतच दररोज सायंकाळी भजन कीर्तन होणार आहे.
यावर्षी दरवर्षीप्रमाणे बावीस तारखेपासून श्री माघी गणेश जयंती निमित्त सात दिवसीय उत्सव इथे वंदे मातरम संघातर्फे ठेवण्यात आलेला आहे. दरवर्षी वेगवेगळा देखावा आम्ही साकारतो, सामाजिक, भौगोलिक याचा आशय घेऊन. तर यावर्षी आम्ही माहेश्वर घाट अहिल्यादेवी होळकर किल्ला याची प्रतिकृती या ठिकाणी उभा केलेली आपल्याला दिसत आहे. हुबेहूब तो किल्ला आमचे डेकोरेटर मंदार गोळे यांनी तो तयार केला आहे आणि तशीच्या तशी प्रतिकृती आपण जर जाऊन बघितलं मध्य प्रदेशात तर आपल्याला लक्षात येईल की अहिल्यादेवी होळकरांनी जो हा किल्ला बांधलेला आहे, त्याच्यात जे मंदिर आहे ते जवळपास तशा तसं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. उजव्या बाजूला इथे अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा देखील येणार आहे, जसा त्या ठिकाणी त्या माहेश्वर घाटला आहे, तर तोही आपल्याला पाहायला मिळेल. तो अजून काम पूर्ण झालेलं नाही, उद्याला उद्यापर्यंत सर्व काम पूर्ण होईल. आणि भाविक मोठ्या पद्धतीने मोठ्या संख्येने इथे येतात. पन्नास हजारपेक्षा अधिक भाविक या ठिकाणी दर्शनाला येतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि अजूनही वाढता प्रतिसाद पाहता यावर्षी आम्ही व्यवस्थाही चांगली ठेवलेली आहे. विविध कार्यक्रम देखील याच्यात आम्ही केलेत, सामाजिक असतील, सांस्कृतिक असेल, चढता डॉलर आणि घसरता रुपया याचं रहस्य काय हाही एक विषय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यात सी ए निखिलेश सोमाणे हे अर्थतज्ञ कोण आहे त्या गौरी पिंपळे पिंपळे यांची मुलाखत घेणार आहेत. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे अजून एक अ, संविधान आणि प्रजासत्ताक हा सत्तावीस तारखे सव्वीस तारखेला आम्ही कार्यक्रम ठेवला आहे की लोकांना संविधान काय आहे आणि प्रजासत्ताक म्हणजे नेमकं काय आहे, त्याचा अर्थ काय हे पण पोचलं पाहिजे. योगायोगाने सव्वीस जानेवारीमध्ये येत आहे म्हणून ॲडव्होकेट उदय वारुंजीकर जे अत्यंत प्रतिष्ठित वकील आहेत मुंबईतले, ते या ठिकाणी जाऊन या विषयावर व्याख्यान देणार आहेत. अन्य देखील सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आहेत. गप्पा गोष्टींचे, व्याख्यानाचे, गणेशाचे स्वरूप सांगणारे धार्मिक कार्यक्रम आहेत, कीर्तन आहे लोकमान्य टिळकांच्या आणि गणेश त्यांचा जे गणेश उत्सव त्यांनी साजरा केला त्याच्यावर आधारित असे विविध उपक्रम अत्यंत संयत पद्धतीने आम्ही ते साजरे करतो. आणि उत्सव साजरा करत असताना उत्सवात सहभागी झालेल्या लोकांना आनंद नक्कीच घेता येईल, पण जे उत्सवाच्या बाहेर आहेत त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेत असो. म्हणूनच दिवसेंदिवस हा उत्सव अत्यंत लोकप्रिय होत चाललेला आहे. आणि विशेष करून Thane Mumbai M M R रिजनमध्ये इतका मोठा माघी गणेश जयंती उत्सव आज तागायत साजरा झालेला नाही आहे. त्याची आम्हाला सर्व वंदे मातरम संघाच्या सदस्यांना अत्यंत अभिमानाची बाब आहे बाब आहे की हा उत्सव आम्ही या वेळेला साजरा करतो. वातावरणही खूप चांगलं असतं. डिसेंबर जानेवारीचा महिना असतो, त्यामुळे लोकही त्याचा नक्कीच खूप आनंद घेतात. मोठ्या संख्येने लोक येतात आणि ठाणेकर आम्हाला आशीर्वाद देऊन जातात आणि बाप्पाची सेवा करायची आम्हाला देखील संधी मिळते, त्यामुळे अत्यंत आम्ही आनंदित आहोत. माननीय देवेंद्रजी फडणवीस हे, त्याचप्रमाणे रवींद्रजी चव्हाण, एकनाथजी शिंदे हे सर्व प्रमुख अतिथी आणि विविध प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, कलाकार हे सर्वजण दरवर्षी या उत्सवाला भेट देतात. याही वर्षी येतील. आता झेडपीच्या निवडणुका लागल्या आहेत, त्यामुळे नेत्यांचं वेळापत्रक पाहावं लागेल, पण तरी देखील त्यांनी येतो असं आम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे ते नक्की येतील. भक्तगणांना एवढंच सांगेन की आम्ही अत्यंत सात्विक पद्धतीने शिस्तबद्ध आणि कार्यक्रमाचं आणि धार्मिक कार्यक्रमाचं पावित्र्य राखून हा उत्सव जास्तीत जास्त चांगला साजरा करण्याचा प्रयत्न करतो. मुळातच गणेशोत्सव हा अत्यंत सामान्यांसाठी खुला असलेला एक धार्मिक कार्यक्रम आहे. गणपती देवताच अशी आहे की त्याचे काही फार काही कर्मकांड नाही आहेत. आपण दरवर्षी घरी देखील आणतो आणि अत्यंत लोकप्रिय असं हे दैवत आहे. आपलं जे पंचमहाभूतांची आपण पूजा करतो आपल्या मूळ संस्कृतीनुसार, त्याच्यातली भूमीची पूजा आणि गणपती याचं कुठेतरी एक नाळ जोडलेली आहे. आणि गणपती बुद्धीचं दैवत आहे. त्याच्यानंतर वेळप्रसंगी शक्ती देखील त्यांनी दाखवलेली आहे असं पुराण कथांमध्ये दिसतं. त्यामुळे ठाणेकरांना गणेशाच्या या आराधनेतनं चांगली भरभराट मिळो, लोकांनी त्यात सहभाग घ्यावा आणि अत्यंत पावित्र्यपूर्ण या उत्सवाचा लोकांनी लाभ घ्यावा, एवढंच मी आवाहन या निमित्ताने करतो.